Swanandi देणार Sujit ला सणसणीत उत्तर, लगावणार थोबाडीत. Navi Janmen Mi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. आता फायनली Sujit ला त्याची जागा दाखवताना दिसणार आहे स्वानंदी. होतं असं काही की स्वानंदी खुर्चीवर चढून साफसफाई करत असते. तिथे पोहोचतो सुजित. तिला बघून तो तिला पुन्हा एकदा छळण्याचा प्लॅन करतो. फोनवर बोलण्याचं नाटक करत असं म्हणतो की तू विसरलीस का तुझ्यासाठी मी काय काय केलंय ते. आणि त्यानंतर ज्या खुर्चीवर स्वानंदी उभी असते त्या खुर्चीला तो धक्का देतो आणि स्वानंदी खाली पडते. तिला पडताना तो सावरतो आणि तिला चुकीच्या पद्धतीने हात लावण्याचा प्रयत्न करतो. हे मात्र आता स्वानंदीला असह्य होतं. तिला तो चुकीच्या दृष्टीने बघतो, तिच्याकडे वाईट नजरेने बघत असतो, तिला नको ते म्हणतो आणि तिला विचारतो तुम्ही ठीक तर आहात ना. तेव्हा स्वानंदी त्याला स्वतःपासून दूर करते आणि म्हणते की सुजित सर, आणि जोरदार चपराक सनसनीत Sujitच्या कानाखाली लगावते. हे सगळे बघून ऐकून हैराण होतात. सुजित सुद्धा हैराण झालेला आहे स्वानंदीने हे केलेलं पाहून. पण सध्या तरी स्वानंदीने स्वतःचा स्टँड घेतलाय आणि Sujitला सनसनीत उत्तर दिलंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे आता ही कहाणी काय वळण घेणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.